मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ शिपाई पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर फक्त हे दोन कोर्स करून ठेवा, तुमचं सिलेक्शन पक्क असणार आहे. तर नेमके ते दोन कोर्स कोणते आहेत की जेणेकरून आपलं शंभर टक्के सिलेक्शन होणारच आहे, सिलेक्शन यादीमधून आपलं नाव कमी होणार नाही, असे कोणते दोन कोर्स आहेत जे आपल्याला करायचे, त्या सर्वांमध्ये संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, जरी जरी तुम्ही तीस पैकी लेखी परीक्षेमध्ये सत्तावीस अठ्ठावीस जरी मार्क जरी तुम्हाला मिळाले तरी तुमची पोस्ट ही जाऊ शकते. परंतु असे काही कोर्सेस आहेत की जे तुम्हाला करायचे आहेत, जर तुम्ही ते केलं तर तुम्हाला कोणीही त्या भरतीमधून बाद करू शकत नाही किंवा काढणार नाही, तर ते प्लस पॉइंट तुमच्यासाठी असणार आहेत. ही माहिती तुम्हाला कोणी सांगत नाही, त्याच्यामुळे माहिती ही अत्यंत उपयुक्त आहे. तर ती माहिती तुम्ही समजून घ्या काय आहेत, कोणते कोर्स आहेत. त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लेखीची परीक्षा आहे, तीस गुणाची आहे, तुम्हाला सर्वांना मान्य आहे, तीस गुणांची लेखी परीक्षा आहे. परंतु लेखी परीक्षेवरच आपलं डिपेंड्स नाही, कारण टोटल पन्नास गुणांची परीक्षा असल्यामुळं शारीरिक क्षमता, विशेष अर्हता आणि तोंडी मुलाखत ही देखील अत्यंत महत्त्वाची आहे. कारण बरेच विद्यार्थी सत्तावीस अठ्ठावीस गुण असून सुद्धा त्यांची निवड झालेली नाही. मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी काही अगोदरची भरती निघाली होती त्यामध्ये त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं नाही. परंतु आता यामध्ये जर तुम्ही लेखी परीक्षा पास होऊन पुढे गेलात, जरी कट ऑफवर जरी गेला तर इथं अत्यंत महत्त्वाचं आहे पहा, ही शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता ज्या विद्यार्थ्यांची चांगली गेली त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन शंभर टक्के आहे. परंतु विद्यार्थ्यांना तेच माहित नसते की शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता हे दोन्ही वेगवेगळं आहे, पाच पाच गुण यांना असतात. तर तुम्हाला पाच गुण शंभर टक्के मिळतात, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते आपण सांगणार. त्या अगोदर पहा शारीरिक क्षमता काय असते. शारीरिक क्षमता म्हणजे झाडणे वगैरे वगैरे साफसफाई करणे, एवढे कामं तुम्हाला पाच मिनिटं करायचे असतात. जास्त वेळ नसतो, कमी वेळेमध्येच करायचे असतात. ते पुढच्या वेळेमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती देईल मी कशा पद्धतीने शारीरिक क्षमता घेतली जाते आणि कशी तयारी करायची ते पुढचं आहे. परंतु आता पहा शारीरिक क्षमता हे पाच मार्काला असेल आणि पुढे जे विशेष अर्हता आहे ती असेल पाच मार्काला, असा अंदाज धरूया. आता विशेष अर्हतामध्ये काय, शारीरिक क्षमतामध्ये सहज विद्यार्थ्यांना जर चांगलं कार्य करत असेल, साफसफाई वगैरे व्यवस्थित केलेली असेल तर त्यांना पाच मार्क ही हमखास त्या विद्यार्थ्यांना मिळून जातात. परंतु राहिलेले जे पाच मार्क आहेत विशेष अर्हता, तर इथंच मित्रांनो विशेष अर्हतामध्येच बऱ्याच विद्यार्थी हे टॉप करतात आणि बरेच विद्यार्थी खाली येतात, त्याच्यामुळे सिलेक्शन होत नाही. मग इथं तुम्हाला काय करायचं, विशेष अर्हता म्हणजे काय असते पहा. विशेष अर्हता म्हणजे असं असते की इतर विद्यार्थ्यांपेक्षा तुमच्यामुळे विशेष काय आहे, विशेष असते फक्त ड्रायव्हिंग करणे, ड्रॉइंग ड्रायव्हिंग करणे हे विशेष अर्हतामध्ये मोडते. जर तुमच्याकडं फोर व्हीलर कार जी असते ना, कार चालवणे, फोर व्हीलरचं ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर उत्तम आहे, तुमची शंभर टक्के निवड यामध्ये होऊ शकते. जर तुमच्याकडे अनुभव असेल आणि तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स असेल फोर व्हीलरचं तर शंभर टक्के तुमची निवड होते. जर नसेल तर आताच तुम्ही काय करा, फोर व्हीलरचं ड्रायव्हिंग लायसन तुम्ही काढून ठेवा किंवा शिकून घ्या आणि त्याचं लायसन तुम्ही काढून ठेवा. तर त्यासाठी तुमचं शंभर टक्के सिलेक्शन होणार आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की त्यांना एकच व्यक्ती दोन प्रकारचे काम करणारा लागतो, म्हणून ते अशा विद्यार्थ्यांची जास्त निवड करतात. विशेष अर्हतापर्यंत तुम्ही पोहोचला तिथं अशा विद्यार्थ्यांना प्रेफरन्स देतात की ज्यांच्या ज्या विद्यार्थ्याकडे विशेष अर्हता आहे. आता विशेष अर्हता म्हणजेच एक तर शिपाई पदाचा कार्य देखील करणे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आवश्यकता भासली तिथं जज साहेबांची गाडी सुद्धा चालवणे. म्हणजे अशा पद्धतीने जर असे विद्यार्थी जर भेटत असतील त्यांना तर त्या विद्यार्थ्यांची ती निवड करतील, शंभर टक्के त्या विद्यार्थ्याची निवड ते करतात विशेष अर्हता. दुसरं दुसरं आहे स्वयंपाकी. स्वयंपाक तुम्हाला जर व्यवस्थित ब-, बनविता येत असेल तर देखील तुमची निवड होते. त्यासाठी तुमच्याकडे वेळ भरपूर आहे. जर स्वयंपाकीचा कोर्स जर करता येत असेल तर पहा, ते करून घ्या स्वयंपाकीचा, त्याचा अनुभव सर्टिफिकेट तुमच्याजवळ असणं अत्यंत आवश्यक आहे. जर ह्या दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुमचं सिलेक्शन शंभर टक्के होऊ शकते. कुठं तुम्ही जर विशेष अर्हतापर्यंत पोहोचला असाल तर तिथं तुम्हाला या दोन गोष्टीचा फायदा होतो. आणि शेवटी असते तोंडी मुलाखत. तोंडी मुलाखतीमध्ये हे जे काय सर्टिफिकेट पाहिले जातील, जे काय ड्रायव्हिंग लायसन्स असेल, कुकचं असेल, त्या संदर्भात प्रश्न विचारले जातील आणि तुम्ही जर योग्य समाधानी प्रश्नाचे उत्तर दिली तर शंभर टक्के तुमची त्यामध्ये निवड होऊ शकते. आता मला ज्या दोन विशेष अर्हता माहीत होत्या त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्याच्यावर जास्त फोकस करा आणि ते सर्टिफिकेट अवेलेबल होतील का आणि तुम्हाला अनुभव ते घेता येईल का त्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत आपलं विशेष अर्हताची डेट येत नाही तोपर्यंत तुम्ही हे कार्य करू शकता, कंप्लीट करून घेऊ शकता आणि तुमची निवड तुम्ही फिक्स करू शकता. तर मित्रांनो, ऑथेंटिक माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटेल सुरुवातीपासून शेवटपर्यंत, निवड होईपर्यंत. त्याच्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही लाईक करत नाहीत मित्रांनो, लाईक करा, कारण मी जास्त वेळ युट्यूबवर सांगत सुद्धा नाही. तुम्ही लाईक करा, शेअर करा, तुमचा वेळ मी जास्त घेत नाही, कारण वेळेचं महत्त्व मला माहित आहे, म्हणून मी जास्त वेळ त्याच्यामध्ये घालतच नाही. सुरुवातीचे एक दीड मिनिटं, शेवटचे एक दीड मिनिटं मी त्याच्यामध्ये घालत नाही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला माहिती आहे जर कंटेंट चांगला असेल, आवडला असेल तर शंभर टक्के तुम्ही काय करणार, लाईक करणार, शेअर करणार आणि सबस्क्राईब करणार.